रावेर विधानसभा मतदारसंघातील yawal शहरात असलेल्या भुसावळ टी पॉईंट येथे शुक्रवार दिनांक 8 august रोजी दुपारी 2 वाजता भाजपाच्या वतीने आमदार एकनाथ खडसे यांच्या पोस्टरला चप्पल मारून महिलांनी त्यांचा निषेध केला. महिला आयोगाच्या अध्यक्ष यांनी खुलासा केल्यानंतरही एकनाथ खडसे यांनी महिलांचा अपमान केला असे सांगत भाजपाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. एकनाथ खडसे माफी मागा अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. yawal शहरात भुसावळ टी पॉईंट आहे. येथे रावेर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या faijpur मंडळ, yawal मंडळ आणि kingaon मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन येथे आंदोलन केले व आमदार एकनाथ खडसे यांनी आपल्या जावयाचे समर्थन करत महिलांच्या अस्मितेचा अपमान केला असे सांगत आमदार एकनाथ खडसे यांच्या पोस्टरला महिलांनी चपला मारल्या व खडसे माफी मागा अशा घोषणा दिल्या. महिला आयोगच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी केलेल्या गंभीर खुलाशानंतरही आमदार एकनाथ खडसे हे त्यांच्या जावयाचे समर्थन करत आहे व महिलांच्या अस्मितेचा अपमान करत आहे असे महिलांनी सांगितले. या प्रसंगी faijpur Bhajpa मंडळाध्यक्ष उमेश बेंडाळे, yawal मंडळाध्यक्ष सागर कोळी, kingaon मंडळाध्यक्ष अनिल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, भरत पाटील, ज्ञानेश्वर तायडे, yawal भाजपाचे माजी अध्यक्ष उमेश फेगडे, नितीन चौधरी, faijpurचे माजी नगराध्यक्ष निलेश उर्फ पिंटू राणे, किरण महाजन, बाजार समितीचे संचालक उमेश पाटील, yawal भाजपाचे माजी शहराध्यक्ष निलेश गडे, भाजपाचे शहराध्यक्ष राहुल बारी, पराग वाघुर्दे, चेतन तळेले, अनिल तेली, नंदाताई महाजन, महिला आघाडीच्या अध्यक्ष जयश्री चौधरी, सुवर्णा देशमुख, राजश्री देशमुख, शारदा चौधरी, योगिता पाटील, चारुलता महाजन, मुकेश कोळी, रजनीकांत पाटील, अमोल वारके, व्यंकटेश बारीसह आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचा एकनाथ खडसे, एकनाथ खडसे, एकनाथ खडसे.
एकनाथ खडसे, एकनाथ खडसे.
एकनाथ खडसे, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे वंदे जय श्रीराम.